Welcome to our YouTube channel the real trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात बँक निफ्टी, निफ्टी फिफ्टी कसे बिहेव करू शकतील आणि काही ब्रेकआउट स्टॉक. तर मित्रांनो, जर तुम्ही पाहत असाल, आपण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूयात इथे. ठीक आहे, हा आपला आधी रेजिस्ट रेजिस्टन्स होता. तुम्ही बघत असाल इथे या ठिकाणी रेजिस्टन्स, हा पूर्ण एरिया रेजिस्टन्स होता. आता तो कदाचित सपोर्ट म्हणून ॲक्ट होईल. ठीक आहे, आपण जर थोडंसं चार्ट इथं घेऊया, सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो. पण वीक कधी होईल? जेव्हा इथे ह्या खाली पण यायला लागेल तेव्हा तो वीक होऊ शकतो. म्हणजे forty seven thousand six hundred या खाली येत येऊ लागला तर तो वीक होऊ शकतो. आणि जर इथेच तो सपोर्ट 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 घेऊन पुन्हा एकदा मार्केटवरती जाऊ शकतो. शेवटच्या एक अर्ध्या तासामध्ये आज खूप मोठी पॅनिक सेलिंग आल्यासारखं झालं. आपण त्याला पॅनिक बोलू शकत नाही, कारण की माझ्या मते हे प्रॉफिट बुकिंग आहे. निफ्टी फिफ्टी तर ह्यापेक्षा खूपच खाली पडला कंटिन्युअस. याने बँक निफ्टीने आपल्याला एंट्री घ्यायला पण चान्स दिला नाही, पण निफ्टी फिफ्टीने तेवढा तरी चान्स दिला. तर हा आपला सपोर्ट सपोर्ट म्हणून ॲक्ट करत होता, तर आता तो कदाचित हा खाली येईल तर पुन्हा एकदा सपोर्ट म्हणून ॲक्ट होईल. आणि जर हा आधी रेजिस्टन्स ॲक्ट होत होता तर इथे कदाचित सपोर्ट म्हणून ॲक्ट होईल. जर ब्रेक केला, जर मार्केट उद्या गॅप डाऊन झालं तर पुन्हा हा रेजिस्टन्स म्हणून मग हा ॲक्ट होऊ शकतो आणि मार्केट पुन्हा इथेच कुठेतरी राहू शकतो. आणि जर ही forty seven thousand six hundred break झालं तर मार्केट इथपर्यंत पुन्हा येऊ शकतं. आणि हे ब्रेक झालं तर पुन्हा अजून खाली जागा आहे, जेणेकरून तुम्ही बघू शकाल. एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला, इथपर्यंतही येऊ शकतं, इथपर्यंत फोर्टी सिक्स थाउजंड फाय हंड्रेडपर्यंत येऊ शकतो. ठीक आहे, तर बघूयात आपण निफ्टी फिफ्टीकडे. निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर असं लक्षात येतं, हां, हा त्याचा छान सपोर्ट होऊ शकतो. मार्केट आज खूप असं रेंज बाउंड राहिलेलं आहे. म्हणजे त्याने ब्रेकआउट दिला वरती ट्वेंटी वन थाउजंड एट हंड्रेडला ब्रेक केला आणि पुन्हा मार्केट खाली आलं, तर हा मार्केट त्याचा सपोर्ट होऊ शकतो. आणि जर इथे आपण बघू शकाल या ठिकाणी हा आपला असा हा पण सपोर्ट एक होऊ शकतो. पण जर तो ब्रेक केला पुन्हा मार्केट इथपर्यंत खाली येऊ शकतो. हे ब्रेक झालं तर इथपर्यंत असं खाली येऊ शकतो. मित्रांनो, असं ब्रेक म्हणजे कंटिन्युअस मार्केट पडत नसतं. मार्केट खाली येतं, पुन्हा रिटेस्ट घेतं आणि पुन्हा खाली येतं. तर धावत्या ट्रेनमध्ये चढू नका. म्हणजे जर रेड कॅन्डल बंद असेल तर एंट्री घेऊ नका, त्याला थोडं रिटेस्ट होऊ द्या, थोडं बॅकला येऊ द्या, मग इथे पुन्हा एक रेड कॅन्डल बंद असताना एंट्री घ्या, म्हणजे आपला स्टॉपलॉस पण कमी होईल. एंट्री कुठे घ्यायची? जिथे आपला स्टॉपलॉस कमी असेल. ठीक आहे. तर मित्रांनो त्यानंतर बघूया आपल्याकडे एक आर सी एफ हा एक शेअर आहे, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर. तर आपण याला वीकली टाईम फ्रेमवर बघूया. जर तुम्ही वीकली टाईम फ्रेमवर बघाल तर हा आत्तापर्यंत कधीही एवढा हाय गेलेला नाही आहे. म्हणजे आपण जर एक जस्ट एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली, हा वन ट्वेंटी थ्री जास्तीत जास्त वन ट्वेंटी थ्री जाऊन आलेला आहे, वन ट्वेंटी थ्री. ठीक आहे. म्हणजे इथे एकदा, दोनदा, पुन्हा तीनदा, चारदा परत असा ट्राय केला आणि हा दोन हजार सात साली काहीतरी इथे गेला होता. आता त्याने हा ब्रेक केलेला आहे आणि खूप अशी इथे व्हॉल्यूम्स आहेत, म्हणजे खूप लोकांनी असं बाय केलेलं आहे आणि स्लो अँड स्टडी तो हळूहळू वरती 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 जात आहे. ठीक आहे. जर येत्या दिवसात तर जर त्याने स्वतःचा हाय ब्रेक केला, बहुतेक आज त्याने स्वतःचा हायच बनवलेला आहे. आपण जस्ट डेली टाईम फ्रेमवर जाऊया आणि बघूया. हां, जर आणि आज त्याने उद्या उद्या त्याने जर स्वतःचा हाय ब्रेक केला, आज आज हा जो हाय बनलेला तो ब्रेक केला तर आपल्याला एंट्री घ्यायला हाही हरकत नाही आहे. पण मित्रांनो स्टॉप लॉस आपला जो आहे तो इम्पॉर्टंट आहे. कोणी अशी टिप दिली किंवा हा जाऊ शकतो असं म्हटलं तर सगळेच आपले पैसे टाकू नका. आपलं कॅपिटल बघा, त्यानुसार त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. ठीक आहे. तर मित्रांनो काही दिवस ग्रुपवर सॉरी यूट्यूबवर ॲक्टिवेट नव्हतो, पण आता दररोज यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमचे काही सजेशन असतील तर तुम्हीही नक्की देऊ शकता. Thank you.